सर्वांना सर्वप्रथम सादर दंडवत प्रणाम. करा या जीवांचा उद्धार, साकार झाला परमेश्वर. अनंत जन्माचे पाप घोर, तरुण जावया भवसागर. हा जन्म पुन्हा नाही येणार, विचार करावा सारा सार. एकचे आहे मोक्ष देणार, तयाचे नाव आहे देवश्री चक्रधर. स्वागत आहे तुमचे आपल्या या चॅनेलवर, ज्याचं नाव आहे Slice Of Life. आज आपण या व्हिडिओमध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांनी अवतार कसा धारण केला त्याबद्दल जाणून घेणार आहोत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी गुजरातमध्ये भडोच येथे अवतार घेतला. सम्राट विशालदेव यांचा एकुलता एक पुत्र हरिपाळदेव. या हरिपाळदेवाचे 25व्या वर्षी निधन झाले. त्या पार्थिव शरीरात सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी अवतार घेतला. हरिपाळदेवाचे पतित उठवल्यानंतर स्वामींनी 6 महिने भडूच येथे वास्तव्य केले. त्यानंतर स्वामी त्या राजवैभवाचा त्याग करून महाराष्ट्रात आले व आपले जीव उद्धारण्याचे कार्य महाराष्ट्रात स्वामींनी सुरू केले. परब्रह्म परमेश्वर अवतार तथा महानुभाव पंथ प्रवर्तक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांनी 800 वर्षापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रभर पायी परिभ्रमण करून तळागाळातील जनतेला ज्ञानामृत दिले. स्वातंत्र्य, समता, बंधुता, अहिंसा, सहिष्णुता इत्यादी नीतिमूल्यांचा जनतेला उपदेश केला. जात पात, स्पृश्य अस्पृश्य भेदभाव दूर करण्यासाठी श्री चक्रधर स्वामींनी समाजक्रांती केली. दारू, मांसाहारादी सप्तव्यसनापासून दूर राहण्याचा अतिशय महत्त्वपूर्ण उपदेश स्वामींनी जनतेला दिला. महाराष्ट्रीय असावे असा महाराष्ट्राचा आद्य गौरव करणारे श्री चक्रधर स्वामी यांचे महाराष्ट्र व मराठी भाषेवर अपार प्रेम होते. म्हणूनच महामहिम विद्वान श्री माहीम भट यांनी लीळाचरित्र नावाचा मराठी भाषेचा आद्य ग्रंथ लिहिला. मराठी भाषेची आद्य कवयित्री महदंबा ही श्री चक्रधर स्वामींची शिष्या होती. महदंबेचा धवळे हा काव्यग्रंथ मराठी भाषेत प्रसिद्ध आहे. देशाची अखंडता व विकास, राजकीय स्थिरता, प्रजेचा सर्वांगीण जीवन विकास, धर्माच्या अखंडत्वासाठी आवश्यक असलेली समानतेची सूत्र सामान्यांच्या बोलीभाषा मराठीत सांगून 800 वर्षापासून अंमलात आणले गेले. सर्वसामान्यांना आपल्या कर्तव्याची जाणीव होण्यासाठी धर्माचे तत्वज्ञान मराठी भाषेतून सांगितले.
व स्वामींनी मराठीला धर्मभाषेच्या राजसिंहासनाचा मान मिळवून दिला. त्यांच्या या समाजसुधारणेच्या कार्याला 800 वर्षे पूर्ण होत आहेत. मागील 3 वर्ष संपूर्ण भारत देशात विविध ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अष्टशताब्दी अवतार दिन महोत्सव उत्साहात साजरा झाला. देशाच्या अखंडतेच्या व विकासाच्या परिवर्तनाकरता स्वामींचे कार्य समाजाभिमुख होणे सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक दृष्टीने अत्यावश्यक असल्याचे शासनाच्या निदर्शनास आले. म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिन अष्टशताब्दी महोत्सव शासकीय कार्यालय, महाविद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय व माध्यमिक प्राथमिक शाळेत शासनाने सार्वजनिक साजरा करण्याचा आदेश काढला. महाराष्ट्र शासनाच्या दिनांक 18 जानेवारी 2024च्या परिपत्रकानुसार सन 2024 पासून परमेश्वर अवतार महानुभाव पंथाचे प्रवर्तक भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचा अवतार दिन हा भाद्रपद शुद्ध द्वितीया रोज गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी शासन स्तरावर साजरा करण्यात येत आहे. दंडवत प्रणाम.